yawal येथील तहसील कार्यालयात तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांना आयुष्यमान भारत कार्ड संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड हे जलद गतीने मिळावे या उद्देशातून सदर प्रशिक्षण देण्यात आले असून आता ग्रामीण भागातील नागरिकांना रेशन दुकानातूनच आयुष्यमान भारतचे कार्ड वितरण केले जाणार आहे. yawal तहसील कार्यालयाच्या सभागृहात yawal तालुक्यातील सर्व 124 रेशन दुकानदारांना आयुष्यमान भारत कार्ड वितरण प्रणाली संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. प्रत्येक रेशन दुकानदाराकडे थंब इम्प्रेशन मशीन आहे. अंगठा दिल्यानंतर ज्या पद्धतीने रेशन वितरण केले जाते त्याच पद्धतीने आयुष्यमान भारत कार्ड देखील रेशन दुकानदाराकडून आगामी काळात लाभार्थ्यांना मिळणार आहे. तेव्हा कशा पद्धतीने एक विशेष ॲप दुकानदारांनी वापरावे आणि आपल्याकडे येणाऱ्या लाभार्थ्यांना कशा पद्धतीने आयुष्यमान भारत कार्ड आपण द्याल या संदर्भात सखोल असे प्रशिक्षण त्यांना yawal येथे देण्यात आले. सदर प्रशिक्षण तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या प्रशिक्षणात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तळवी, ज्ञानेश्वर पाटील, विनोद वानखेडे, शकील तळवी, पुरवठा अधिकारी अर्चना भगत, पुरवठा निरीक्षक अंकिता वाघमोडे, शेख सलीम यांच्या उपस्थितीत दुकानदारांना देण्यात आले. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.